आणि तर माझ्या मागं फा हाय अश्विनी. अश्विनीचं नेहमी एकच घराणं राहते. काय घराणं राहते सांग बरं?
दळण नेऊन ठेवायचं.
दळण आणा, दळण आणा, नुसतं दळण आणा, दळण आणा. आणा, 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 आणा. नाही फाऊ द्यायचं तुम्हाला, नाही दाखवायचं म्हणा. इथे एक आपल्या गावातली पोरगी आहे, पण तिला दाखवायचं नाही. फाय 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 धर, five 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 five. नुसती गोल गोल फिरवायची. इथं रोशनी हाय, हिच्या डोसक्याला लागलं. आणि मित्रांनो, सध्या झाली संध्याकाळ. संध्याकाळचे वाजले सात. इथं आहे रोशनी. हे रोशनी, घेतला घेतलं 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 घेतलं. पोरी लई असते. आणि आत्ता सध्या आम्हाला जायचं आहे गाय घ्यायसाठी. आम्ही गाय आणायला चाललो आत्ता. गावामधलीच एक गाय आहे, तिथं चाललो आणायसाठी. गाय काय येत नव्हती, त्यामुळे आम्ही बैल आणला त्यासोबत सोबत आता.
दमन दमन दमन. त्याच्याशिवाय हरीच येणार नाही ना.
हो, त्याच्याशिवाय अरे येत नाही. व्यसन घालायला लागते मग तिला बाकी आणून.
लय फडफड फडफड करायली. ती इथपर्यंत आले होते ना ते. हो, कुठून कुठून
काहीच करत नाही तिला. तिला आता हे फाय मोरका घातल्यावर चला.
नाही, हे असं बदलली ना, नवीच आहे.
गणा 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 लावून आपला
हा अरे
त्याला माहिती रोज तुक तुकारामला बोलतो, तुकाराम झोपायला काय तू?
नाही ना.
पोट दुखायलं आता ते गाय आली
बरोबर.
हे संजय.
म्हणून नाही बसलं.
तुकाराम.
ते डायरेक्ट रेडीमेड आहे, गुपून नाही ना ते.
अरे इळाच फरी आता.
इळा घ्या.
एकच आहे ना इळा. जाई ना काही.
गेली ते कापून काढायला लागते ते.
कैची घ्या, वड घ्या.
ते कापून काढ निघते तो दाबून.
हा.
एक एक दिली पण नाही का मग एव- एवढी एवढीची आली ना.
घाट घाट निघत नाही, घाट निघत नाही, घाट निघत नाही रे.
हा?
मी काय
एक तर लेकरं कोरडे खात नाही तर लयच ओरडत येतं.
ती एक गाय दोन.
नाही, मला काय सांभाळणं काय म्हणजे आता पाहू ना.
अरे पाहिजे नाही का पोराला दूध खायसाठी?
यायचंच गायचं खाऊ.
या जगात देते का ते रोहन म्हणून मलाच पाहिजे.
हे काही
यायचं पाहिजे.
नाही नाही.
थांब, थांब, तसंच राहू दे.
होते.
अरे शाहू, तिचा बाप तर शाहू आहे.
वाघ वाघ शाहू करतात लोक, इथं काय होय?
एक दुक दुकानात आड तुला दहा रुपयाच्या कडे आणायला दोन कशी बांधाव?
दे पंधरा वीस रुपये दे.
पाव पाव
वेल्डिंग निसटलेले आता तेच नाही चालत का?
ते काय म्हणते, देते
त्याला दहा रुपये दे, कडे काय वाया जात नाही.
पंधरा वीस रुपये दे. अरे बाबा, यसनासाठी गेलो, निघतच नाही मग.
तेच तर मी म्हणालो बाई.
असं एरिया कागदासारखं पतलं राहते.
हं.
कागदावणीच राहते.
अरे उद्यापासून तर तिने मुकाट्यानं मागं यावं असं.
उद्या पण आज रे, आज आपला ठोस होतो.
माहिती काय मुंग्या डसायला.
तिला हे तर
मुंग्या चांबड्या तिला.
होय, कोणती मोठीच्या मोठी आहे.
काय बो दुपारा कुठे गेलते?
अरे एकासाठी काय झालं?
कसाच नको बंद होतात. मग बंद
त्यासाठी मग बांधा.
नवीन आहे काय त्यानंतर धनाधन उसळ.
हेच घालायला
घरी मिरी आली की मग
इळा आहे का रे ते?
इथे खसकरी म्हटल्या नाही
कोणतं अटकवायचं?
पतलं कर म्हणते गाठ.
नाही ना इथं पहिले नाही.
दप्तर जाजी.
जगते.
हे वर
नाकातनी टाकल्यावर नाही का लय खबळती.
सटकन ओढा नाही होत जरा.
ते टाका. ते दोरी घेतली घ्या बांधा तिला कसं बांधतात, मोरका. ते आलं का आपलं कडे आलं?
कड्यावर नाही तो व्यसन तुझा चला.
अरे बघ काय धरून राहतो का?
टाइम लागते का?
थांबा नाही उद्या भाऊजी.
राही नाही गाणी.
तिथून मोरका टाकून आणायचं ना.
अरे येईना रे बाबा कशी बैला.
नाही बैला असं तिला मोरका घालायची तशी.
बैलाचं जोड घालायचं. माणसाला धरून देईल.
धरूच देईना म्हणून तर मग येत नाही. आता काय करते ते फसाय आपलं मोरका टाकतो म्हणलं ते बांधता जमते ना आता.
हो, मोरका टाकून सर बाजार मग.
मोरका टाकायचा.
कर गावरान साधा मोरका कर.
मेरी एकदा व्यसन घातल्या तर ती मुकीच राहणार आहे. तिचं धावा धर फक्त ओढून अलीकडे.
धर धर धर, आली की. पॅन्टवाला काय करत नाही ते. दे, दे.
तोंडा.
हा.
हो. हो.
असा टाकता का?
पाडा आडवं उबडं तिला. ते बैलाला आडवं पाडतात तसं किसन. इकडं तिकडं इकडं तिकडं एरीत जाईल ना. गायला जर का नुसतं झाडात बांधलं ना, इकडून तिकडून पळते लय.
तिला मोरकाच करायला लागतं.
मोरका करून त्या झाडाला बांधायला.
हो, गाईच्या गळ्याला डायरेक्ट घ्यायचं आणि मग गायला कुठं बांधायचं? पण मग मग गाय बी तर मोकळी होऊन पळलच ना.
काय देवा सोडून उद्या आणा.
त्याच्या घरी त्याच्या घरी.
मग तसं जमतं देवा सोडून. तुला तुला येऊ देते ना जवळ, तुला जवळ येऊ देते. तू उठीस.
काहीच सोडत नाही.
आली कोणी का नाही? आली कोणी, आली कोणी, आली कोणी
जाते का काय गळ्यात तुला हाताचं जमान एकच जण पाहिजे तुला.
आहेत जा. आली कोणी पुढून नको हो रे बाबा, जा.
सोडून देतो काय नाही.
हो सोडून दे. नाही येत तिकडून उभे राहा, इकडे आमच्याकडे काढून दे. जाऊ दे जाऊ दे, इकडे आणून द्या इकडे. जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
काय का आणता जाऊ
नाही जागेवर येतो तुझा पाहिजे.
ते बांधून तिला पाडून जाग्यावर टोचतात.
हा.
झाली बैलाची फजिता करते ती.
हां
अरे बाबा मुंग्या मुंग्या केलं आता करायची सोड रे पहिली.
नको नको काहीच करू नको तिला, जाऊ दे आता काही. हा
मुंग्या मुंग्याला आता सोड. तांबड्या मुंग्याला मरण
त्याला तरी येऊ द्या, दुसऱ्याला येऊ दे ना ते.
हा त्याला येऊ दे आली, आपल्याला येऊ दे.
जाऊ द्या, उद्या पाहू मग.
उद्या दिवसा तिला येतात.
येतो काय ना.
दोघांना धरायचं हो.
जाग्यावर बसते.
आणि जा- जागा दुमतं करायचं ते तिला नाही का जागेवर तुला बांधतो उद्या. तिला काय काय.